पहलगाममध्ये झालेल्या हिंदूंवरती झालेल्या अत्याचाराविरोधात आज आम्ही पिंपळगाव नजीक लासलगाव सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य, सर्व नागरिक आम्ही सर्वांनी मिळून आज जाहीर निषेध केलेला आहे. तरी ह्याच्यात मोठ्या मोठ्या संख्येने हिंदूंनी उपस्थिती दाखवलेली आहे. तसेच वरती केंद्राकडे मागणी आहे की जो काही आपला भारताचा भाग आहे तो त्यांनी पुन्हा आपल्या ताब्यात लवकरात लवकर घ्यावा, ही कळकळीची विनंती आहे.
हिंदू याला द्वेष म्हणून बघितलं जात आहे आणि त्याचा एकच अंत हिंदू असण्याचा आणि हिंदू जीवन जगण्याचा, का तो म्हणजे यांचा मृत्यू करून देणं. या वृत्तींचा निषेध करण्यासाठी आम्ही माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. शांततामय आम्ही मूकमोर्चा काढला. आमची केंद्र सरकार, महाराष्ट्र शासन यांना एकच विनंती राहील का एन केन प्रकारेनं जशास तसं उत्तर देण्यास.
असं म्हणतात की आतंकवाद्यांना धर्म नसतो, मग हा जो हल्ला झाला हा धर्म विचारून का झालेला आहे? तर ह्या हल्ल्याचा मी निषेध व्यक्त करते.
पोलीस निरीक्षक साहेब, लासलगाव पोलीस स्टेशन यांना आम्ही त्या निषेध मोर्चाचं निवेदनही दिलं आहे आणि ह्या मोर्चाचा आम्ही जाहीररित्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान निषेध व्यक्त करतो.
जो भारताचा भाग पाकिस्तानच्या ताब्यात आहे, म्हणजेच काश्मीर, तो आपल्या ताब्यात घेण्याची हीच वेळ आली आहे.